पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान, अरे दूध मांगो खीर देंगे, कश्मीर मांगो चीर देंगे.
पुलवामा इथल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा Solapur शहर परिसरात जोरदार निषेध करण्यात येऊन शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. शुक्रवारी Solapur शहर परिसरातील विविध संस्था, संघटना तसंच राजकीय पक्षांच्या वतीनं या हल्ल्याचा तीव्र शब्दात धिक्कार करण्यात आला. ठिकठिकाणी पाकिस्तानचा झेंडा जाळून आपल्या संतप्त भावना प्रकट करण्यात आल्या. पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. दरम्यान Solapur सराफ व्यापारी महासंघानं सराफ बाजारातील व्यवहार संपूर्णपणे बंद ठेवत कॅन्डल मार्च काढला. मधला मारुती ते बलिदान चौकापर्यंत काढण्यात आलेल्या या कॅन्डल मार्चमध्ये सराफ बंधू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या भ्याड हल्ल्याचा यावेळी तीव्र शब्दात निषेध करण्यात आला.
पुलवामा इथं ज्या अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून आपल्या भारताचे जे जवानांचा शहीद झालेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम Solapur सराफ व्यापारी संघातर्फे निषेध करतो आणि त्यांना प्रामाणिक श्रद्धांजली वाहण्याकरिता आज हा कॅन्डल मार्च आपण इथं काढलेला होता.
आमची राष्ट्रीय एकात्मता अशीच टिकवून तुम्हाला टक्कर देऊन पाकिस्तानचे दोन तुकडे केल्याशिवाय राहणार नाही. आणि पंतप्रधान मोदी शिव SHivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, छत्रपती शिवाजी महाराज व सावरकरांचे अनुयायी असं म्हणवतात आणि ते नक्कीच याचा बदला घेतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
चार पुतळा परिसरात सोनामाता प्रशालेच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर विविध क्रीडा संघटना यांच्या वतीनंही श्रद्धांजली वाहण्यात येऊन कॅन्डल लावण्यात आले.
सर्व भारतवासियांच्या मनामध्ये संताप निर्माण करणारा घटना जी आहे याबद्दल सरकार किंवा आपला भारत देश जे काही करेल त्या कृत्यामध्ये, त्या सरकारच्या धोरणामध्ये आपण सर्व भारतवासियांनी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे राहिलं पाहिजे.
पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी जो आपल्या सी आर पी एफच्या जवानावरती हल्ला केला त्याच्यामध्ये चव्वेचाळीस आपले जवान शहीद झाले, अठरा जवान गंभीर जखमी आहेत.
त्यांच्या आत्म्यास शांती लाभण्यासाठी आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आणि मार्च कॅन्डल करण्यासाठी या ठिकाणी इथं आपण जमलेलो आहोत.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसह अन्य संघटनांनी यावेळी पुतळ्याचं दहन करत जोरदार नारेबाजी केली. पाकचे नापाक इरादे उद्ध्वस्त करा अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. पश्चिम मंगळवार पेठ इथल्या स्वतंत्र भारत तरुण मंडळ, विजय बाल भारत समाज, भाग्यवंती नवरात्र महोत्सव मंडळ, श्री गणेश बाल तरुण मंडळ यांच्या वतीनंही या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी परिसरातील प्रत्येकानंच मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहिली. एकाही अतिरेक्याला सोडू नका अशा संतप्त भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या.
जे काही हुतात्मे झालेले आहेत, जे शहीद झालेले जवान, त्यांना आम्ही या ठिकाणी कॅन्डल लावून श्रद्धांजली वाहत आहोत. या प्रत्येक शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये या शहीदांना श्रद्धांजली वाहिली जाते. याच्यातूनच संपूर्ण देशातल्या मग संरक्षण मंत्री असेल, पंतप्रधान असतील आणि राष्ट्रपती असतील, याला एक शक्ती मिळते. जे शक्ती त्या ठिकाणी घेऊन ते निश्चित या दोन चार आठ दिवसामध्ये पाकिस्तानवर जी कारवाई होणार आहे ती संपूर्ण हिंदुस्थानला बघायला मिळणार आहे.
दरम्यान बलिदान चौक इथं पाकिस्तानचा झेंडा आणि पंतप्रधान इम्रान खान यांचा पुतळा जाळून या दहशतवादी हल्ल्याबाबत निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. नवज्योत सिंग सिद्धूच्या बैलाला, सिंग सिद्धूच्या बैलाला. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, वंदे मातरम, वंदे मातरम.
Solapur आत घराघरात आणि व्यापारपेठेसह प्रत्येक ठिकाणी पुलवामा हल्ल्याचा धिक्कार करण्यात येत होता. बाळगोपाळ, अबालवृद्ध, स्त्री पुरुष, युवा युवतींनी शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून व्यर्थ न हो बलिदान असं म्हणत पाकचा नापाक इरादा एकदाचा संपून टाका अशी रोखठोक भूमिका मांडली.